श्री हरिवायुगुरुभ्यो नमः. नमस्कार मंडळी, आपण आज श्राद्ध व पक्ष याबद्दल थोडी माहिती घेऊयात. बरीच जण बरेच प्रश्न मला विचारत आहेत आणि त्या बऱ्याच प्रश्नांचा थोडक्यात उत्तर आणि समाधान देण्याचा मी आता प्रयत्न करतो. श्राद्ध आणि पक्ष म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे ज्या तिथीला आपले पित्र, आपले प्रिय, आपल्याबरोबर असणारे आपले पूर्वज ज्या तिथीला गेलेत त्या तिथीला तो करणे म्हणजे श्राद्ध. या श्राद्धा दिवशी आपण उदाहरणार्थ आपले वडील जर गेले असतील तर वडील, त्यांचे वडील आणि त्यांचे वडील अशा फक्त तिघांनाच पिंड प्रदान देतो, त्यांचंच स्मरण होतं. आणि आईच्या श्राद्धाच्या वेळेला त्यांच्या आई, आजी आणि पणजी असाच श्राद्ध होतो. श्राद्धामध्ये आपण केवळ एवढ्याच लोकांना बोलवू शकतो. <clears throat> महाळ महिन्यामध्ये मात्र आपल्यावरती जेवढ्या जणांचे उपकार आहेत, जेवढ्या जणांचे ऋण आहेत, त्या सगळ्यांनाच आपण तिलतर्पण किंवा पिंड प्रदान करू शकतो. आपल्या पूर्वजांचं स्मरण म्हणजेच श्राद्ध किंवा पक्ष. आपल्या पुराणांमध्ये, आपल्या शास्त्रांमध्ये या पंधरा दिवसात आपली समस्त पित्र <clears throat> त्यांना भूमीवर पाठवलं जातं आणि बघा बरं कोण कोण तुमचं स्मरण करतंय, तुमच्या नावाने तिलतर्पण किंवा पिंड प्रदान करतंय म्हणून त्यांना सोडलेलं असतं. आपले पित्र पितृलोकातून ते भूमीवर फिरत असतात अशी एक श्रद्धा आहे, असा एक भाव आहे. याच्या मागचा जो मूळ उद्देश आहे तो समजून घ्यावा. आपण उदाहरणार्थ मी माझ्या आईच्या नावाने जर पिंड प्रदान करत असेन तर माझ्या आईला मी आई म्हणून, कोणीतरी बहीण म्हणून, कोणीतरी काकू, कोणीतरी मामी, मावशी, आत्या, मुलगी, वेगवेगळ्या नात्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी माझ्या आईला पिंडप्रदान किंवा तिलतर्पण होईल. म्हणजे तिच्या पश्चात किती जण तिचं आदराने नाव घेतात हे पाहिलं जातं. जितकी लोक नावं घेतील तितके आपले पित्र संतृप्त होतील, आनंद समाधान मिळते त्यांना मिळेल. म्हणून शक्यतो आपल्या जितक्या जणांची आपल्यावर उपकार आहेत, ज्यांचं स्मरण केलं पाहिजे, त्या प्रत्येकाच्या नावाने आपण पक्ष अवश्य करावा. पक्षामध्ये जास्तीत जास्त लोक असतात, त्यामुळे तेवढ्या लोकांची कृपा, तेवढ्या लोकांचा आशीर्वाद आपल्याला मिळतातच. या समस्त पित्रांचं पुण्यस्मरण म्हणजे पक्ष. आणि श्राद्ध म्हणजे त्या तिथीला तुम्ही जे करता ते वडील किंवा आईचं श्राद्ध. ह्या पक्षामध्ये, या पक्ष पंधरवड्यात कधीही तुम्ही तुमच्या समस्त पित्रांचं पक्ष महाळ करू शकता. यामध्ये जनरली सर्वसाधारणपणे आपले वडील किंवा आजोबा ज्या तिथीला गेलेत त्याच तिथीला सर्वांचं महाळ किंवा पक्ष करावं असा एक प्रघात आहे. तरीसुद्धा जेव्हा शक्य असेल या पंधरवड्यामध्ये वास्तविक शास्त्राप्रमाणे रोज सगळ्यांना तर्पण द्यावं या पंधरा दिवसात म्हणून सांगितलं, पण शक्य नसेल तरी किमान एक दिवशी तरी आपण पक्ष अवश्य करावा.
आता दुसरा प्रश्न, हा पक्ष कोणी करावा किंवा महाळ कोणी करावा? हा नियम श्राद्धाला पण लागू आहे बरं का. तर हा वास्तविक सर्वांनी करावा असं शास्त्र आहे. सर्वांनी म्हणजे कोण? एका एकत्र कुटुंब पद्धत असेल तर सगळे एकत्र मिळून एकत्र केलेलं उत्तम, आपले पितृ जास्त आनंदी होतील. पण आज विभक्त कुटुंब आहेत. विभक्त कुटुंबाची व्याख्या सांगितलेली आहे, ज्यांचा अन्नकोश आणि द्रव्यकोश वेगळा आहे. म्हणजे स्वयंपाकघर आणि तुम्ही पैसे ठेवता ते कपाट जर वेगवेगळं असेल, याचा अर्थ तुम्ही वेगळे आहात, तर तुम्ही प्रत्येकाने तो करावाच. <clears throat> बऱ्याच ठिकाणी आमचा मोठा दादा करतो किंवा आमचा लहान भाऊ करतो असं म्हणून मधली लोक मध्येच राहतात आणि मग त्यांच्याकडून हे होत नाही. तुम्ही जर लहान असाल तर तुम्ही चार भावंडांना सगळ्यांनाच जेवण घातलं ना आईबाबांनी, मग मोठ्यांनीच आईबाबांना परत त्यांचं स्मरण का करावं? हा अन्याय नाही का? समजा तुम्हाला शक्य नसेल, काही अडचणी असतील, तर जो करत आहे मोठा किंवा छोटा त्याला संपूर्ण खर्च द्यावा. आपण जाऊन तिथे पिंडप्रदान नमस्कार तरी करण्यास मदत करावीच, पण खर्च द्यावा म्हणून सांगितलं. तेही शक्य नसेल जाता जाऊन नमस्कार करण्याचं, तरी स्मरण करून नमस्कार करावा आणि जो करतो त्याला तरी अन्नदान किंवा त्याच्यासाठी तो श्राद्धाचा खर्च द्यावा. तुमचं त्यांचं बनत नसेल, वाकडं असेल, बोलत नसाल तर तुम्ही श्राद्ध करावं, अन्यथा त्याचं संपूर्ण खर्च एखाद्या संस्थेला किंवा उत्तम सत्पात्री माणसाला दान करावं असं शास्त्र आहे. म्हणजे थोडक्यात सर्वांनी श्राद्ध आणि पक्ष करावं. आणि श्राद्ध पक्ष करत असताना आमच्याकडे पद्धत नाही, आम्हाला माहीत नाही वगैरे असं काहीही नसतं. एखाद्या वेळेस देवकृत्यामध्ये थोडंफार कमी झालं तर चालेल, पण पितरांना मात्र संतृप्त ठेवलं पाहिजे. जनरली आयुष्यात अडचणी आल्या आणि एका ज्योतिषाकडे आपण गेलो तर सर्वसाधारणपणे पहिला प्रश्न ज्योतिष सांगतात तो म्हणजे तुमच्या पितरांची समाधान झालंय का, किंवा पितृदोष म्हणून बऱ्याच वेळेला बरीच जणांना सांगतात. हे पित्र चिडण्याचं स्वाभाविक कारण म्हणजे ते आपल्यासारखेच आहेत, आपलेच पूर्वज आहेत, त्यामुळे त्यांना थोडंसं आपण कमी केलं तर त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे. बरं, ते प्रत्यक्ष त्यांना वाईट वाटतंय का, त्यांना समजतंय का, हा ना नंतरचा भाग. मुळात तुमची श्रद्धा पाहिजे आणि म्हणून श्रद्धेयात क्रियते इति श्राद्ध म्हणून वचन आहे. तुम्ही श्रद्धेनं जे काही कराल ते तुमच्या पितरांना मान्य असेल, पण श्रद्धा पाहिजे. मग कोणी करावं? सर्वांनी अवश्य आवर्जून करावं. का करावं? मी या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर थोडक्यात देतो. एक तरी आपल्यावर ज्यांचे उपकार आहेत त्यांचं पुण्यस्मरण करावं म्हणून. रेग्युलरली आपण आठवण काढत असतो, पण काहीतरी कामानिमित्त आठवण काढतो. म्हणजे आठवण आली, अरे चपाती आई छान करायची म्हणून आईचं काम पाहून आठवण येतं. आज कोणतंही काम नसून, कोणतीही अपेक्षा नसताना त्यांचे फक्त उपकार आहेत म्हणून आठवण करणं, म्हणून हे पंधरा दिवसाचा अवधी आपल्या पूर्वजांनी खूप छान नियोजन केलेलं आहे.
पहिलं म्हणजे त्यांची आठवण होणं म्हणून करावं. दुसरं, पितरांची कृपा आपल्यावरती व्हावी, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पितृदोष कमी व्हावा, नाहीसा व्हावा म्हणून अवश्य करावं. पितरांची कृपा व्हावी म्हणून, पितरांचे दोष जावे म्हणून. तिसरं, चौथं महत्त्वाचं कारण मानसिक समाधान. आम्ही आमच्या पितरांचं स्मरण करतो हे समाधान आपल्याला मिळतं म्हणून तरी करावं. पितरांपर्यंत पोहोचताय नाही पोहोचताय हा नंतरचा भाग, पण मी त्यांच्या ऋणात आहे, त्यांचे उपकार माझ्यावरती आहेत, मला त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून करणे हे अत्यंत महत्त्वाचा भाग. आणि पाचवा महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या पुढच्या पिढीला आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं पाहिजे हे कळावं म्हणून अवश्य करावं. तुम्ही तुमच्या पुढ-, पुढच्या पिढीला हे आदर्श घालून द्या, म्हणजे तुम्ही जेव्हा दिवंगत व्हाल तेव्हा तुमची पिढी तुमच्यासाठी, तुमच्या प्रित्यर्थ तुमची स्मृती अवश्य करेल. आपण एखादं हे श्राद्ध आणि पक्ष केलं, प्रश्न क्रमांक चौथा, तर हे नक्कीच आमच्या पितरांना मिळतं का आणि ते कसं मिळतं? यालाही खूप सुंदर मी तुम्हाला प्रश्न करेन. तुम्ही पंधरा ऑगस्टला किंवा आज दोन ऑक्टोबरच्या दिवशी वगैरे ध्वजारोहण करता, झेंडावंदन करता, त्या झेंड्याला सल्यूट करता, त्या कापडाला सल्यूट करता, त्या कापडाला दिलेली मानवंदना देशाला कशी पोचते? काय त्यात तर्क आहे? किंवा तुमच्या समोर असलेला कागद तो गुलाबी रंगाचा आहे, त्यावर महात्मा गांधींचं चित्र आहे, गव्हर्नरची सही आहे, म्हणून त्याला पैसा असा आपण सर्व मानतोच ना. तसंच आपण एखाद्या प्रतिमेमध्ये देव, देव मानतोच ना. हे सर्व प्रतिकात्मक असतं, याच्यातून तुमचा भाव त्या शक्तीपर्यंत पोहोचण्यास मदत होते म्हणून करावं. तसंच हे पिंडप्रदान वगैरे जे आहे हे केल्याने त्या पितरांना पोचतं असं शास्त्रवचन तरी आहेच, त्याबरोबरच आमच्या पूर्वजांनी केलंय ना, आमच्या वाडवडिलांनी केलं म्हणून या विधीवर श्रद्धा ठेवून अवश्य करावं. तिसरं, पर मी तुम्हाला प्रश्न विचारला, हे त्यांना मिळतं का? बऱ्याच एक साधं बऱ्याच ठिकाणी हा विषय येतोच, आपण व्यवहारात सुद्धा मानतो. माझा समजा एखादा मित्र अमेरिकेत राहतो, तर मी समजा त्याला काही पैसे पाठवायचे असतील तर मी काय करतो, माझ्या भारतातल्या भारतीय बँकेत भारतीय चलन देतो आणि सांगतो माझ्या मित्राच्या अमेरिकेतल्या अकाउंटमध्ये ते पैसे मिळावेत. तर ती बँक ते कन्वर्ट करते त्यांच्या करन्सीमध्ये आणि त्याला योग्य अशा डॉलरच्या रूपात ते त्याला मिळतं. तसंच आज मी केलेलं स्मरण माझ्या पितरांना त्यांच्या योनीमध्ये जे योग्य आहे ते त्यांना मिळतंच. हा आपला विश्वास ठेवला पाहिजे. कारण पुन्हा सांगतो, श्रद्धेयात क्रियते इति श्राद्ध. आपण श्रद्धेनं करतो म्हणून ते फलित होतं. मग कसं होतं बरं? शास्त्र काय सांगतं? जर आपले पूर्वज नीच गतीला गेले असतील, म्हणजे अधोगतीला, पापयोनीमध्ये, नरकात वगैरे असतील, तर आपल्यासारख्या मुलांनी त्यांच्या स्मरणार्थ तिलतर्पण, अन्नदान केलं तर ते त्या योनीमध्ये तू बरीच पापं केलीस बाबा, पण तुला तुझ्या पोटी चांगलं संतान निर्माण झालं, ते ते तरी चांगला जन्म दिलायस, त्यांनी केलेल्या तिलतर्पणासाठी तुझी शिक्षा, तुझे पाप थोडेसे कमी करतात, असा आमचा श्रद्धाभाव.
ते खालच्या योनीत गेले असतील तर. जर ते मध्यम योनीत गेले असतील किंवा मनुष्य योनीत गेले असतील तर त्यांच्या जगण्यासाठी योग्य असं त्यांच्यावर कृपा होते. बऱ्याचदा तुम्हाला जाणवलं असेल की आपल्या योग्य हे एखादा विषय मिळणं हे आपल्याला अचानक कसं मिळालं, किंवा आपल्या लायकीपेक्षा जास्त मिळालंय, किंवा माझ्यासाठी बेस्ट मिळालं, हे कसं बरं? आपण प्रयत्न न करता सुद्धा बऱ्याचदा मिळतं, कसं बरं? यासाठी कदाचित आपले जे मागच्या जन्मीचे जे पितृ, आपली जी मुलं बाळं आहेत ते आपली चांगलं स्मरण करतायत, आपल्या नावाने काहीतरी देतायत, ते या जन्मामध्ये आपल्याला उपयोगी असणाऱ्या त्या फायदा आपल्याला तो मिळत आहे. आणि समजा आपण उत्तम गतीला आपले पितृ गेले असतील, मोक्ष झाला असेल, ते वैकुंठात ऑलरेडी गेले असतील, तर मग आपण केलेलं श्राद्धाधिक कर्म हे शतपट, शंभरपट त्याचं, समजा श्राद्ध केल्याने एक किलो पुण्य मिळत असेल तर मोक्ष मोक्षाला गेलेल्या पितरांसाठी केलेला श्राद्ध त्याला शंभरपट पुण्य मिळून ते आपल्यालाच परत मिळतं. आणि हे पुण्य आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरच्या माणसांना मिळतं. वास्तविक हे पुण्य आपल्याला समजा नीच योनीतल्या पितरांना सुद्धा मिळालं तर ते सुद्धा कोणाच्या कृपेने मिळालं माहित नाही बाबा, त्याचं कल्याण हो, ते सुद्धा आशीर्वाद देतात. मनुष्य योनीत असतील, मला कसं काय मिळालं बरं हे माझं अन्न, किंवा माझ्यासाठी जो फायदा झाला तो कसा मिळाला, ज्याच्यामुळे मिळाला त्याला त्याला पुण्य मिळो, त्यांचेही आशीर्वाद मिळतात. आणि आपल्या पूर्व जे मोक्षाला गेले असतील तर मिळतच मिळतं. म्हणजे इरून फिरून आपण केलेलं श्राद्धाधिक अन्नदान वगैरे हे आपल्याच भल्यासाठी आहे हे मानावं, ह्याच्यावर विश्वास ठेवावा. आणि पुन्हा मी सांगतो, याच्यातून मिळणारं समाधान हे सगळ्यात अमूल्य. पाचवा प्रश्न, हे कधी करावं? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या तिथीला करणं ह्याला श्राद्ध म्हणतात. आणि या पक्ष पंधरवड्यामध्ये कधीही केलं तरी सुद्धा ते समस्त पितरांना घेऊन करता येतं, सगळ्याच पितरांसाठी, प्रेम प्रियजनांसाठी. आणि नंतर ते आपण कधी करू शकतो? जनरली आपल्या वडिलांच्या किंवा आजोबांच्या तिथीला आपण ते, जी तिथी असेल, समजा नवमीला गेले असतील ते, तर पंधरवड्यातल्या नवमीला आपण ते करावं. यातले काही दिवस मात्र राखीव आहेत बरं का. म्हणजे पहिलं अविधवा नवमी. जर एखादी आपल्या पितरामध्ये सवाष्ण गेली असेल आणि त्यांचे वडील, त्यांचे मिस्टर अजून जिवंत असतील, म्हणजे आई गेली आहे पण वडील जिवंत आहेत, तर अविधवा नवमी करावी. हा नवमी राखीव अविधवा नवमीसाठी आहे. दुसरं आहे, एकादशीला श्राद्धच करता येत नाही, कारण भोजनच होत नाही आपल्या पितरांचं, म्हणून एकादशी तिथी जरी असली तरी ती द्वादशीला किंवा त्रयोदशीला करावी. द्वादशी ही तिथी यतींसाठी, म्हणजे जे संन्यासी आहेत त्यांच्यासाठी, किंवा जे यात्रेला गेलेत आणि आलेच नाहीत, अशी पूर्वी पद्धत असायची, काशी यात्रेला म्हणून गेले तर ते तिथेच जातात, तर त्यांच्यासाठी आपण द्वादशी राखीव ठेवलेली आहे.
चतुर्दशी ही घात चतुर्दशी म्हणतात. म्हणजे समजा आपल्या पितरांमध्ये कोणी आत्महत्या केली असेल, ॲक्सिडेंट झाला असेल किंवा अपघाती मृत्यू झाला असेल, शस्त्राने दग्ध होऊन मेले असतील तर त्यांची घात चतुर्दशीला पक्ष करावा आणि सर्व पितृच्या दिवशी सर्व पितरांना करता येत. म्हणजे नवमी, एकादशी, द्वादशी आणि चतुर्दशी ह्या चार तिथी वगळता रेग्युलर आपल्या पितरांसाठी पूर्ण पंधरवड्यामध्ये कधीही पक्ष करता येतो. काय करावं? शेवटचा प्रश्न म्हणजे मग आम्हाला करायची इच्छा आहे तर काय करावं? तर कोणीही कुठल्याही जाती, पंथ, कुठल्याही वर्णातल्या माणसानी हे अवश्य करावं. पितरांची कृपा आपल्याला अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे हे अवश्य करावंच. मग त्यासाठी उत्तम अधिकारी माणसाला घरी बोलवून करणं योग्य, पण ते नसेल तर ॲटलिस्ट त्यांच्या स्मरणार्थ एक लघुविधी जो सुगमकडून तुम्हाला कळेल तो करावा. म्हणजे रेग्युलरली ब्राह्मण भोजन, पिंडप्रदान वगैरे करावं. नसेल तर श्राद्धामध्ये तीन गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे, ते म्हणजे एक संकल्प, दुसरा म्हणजे तिलतर्पण आणि तिसरं म्हणजे अन्नदान, त्यांच्या नावाने भुरी भोजन, म्हणजे उत्तम अधिकारी किंवा गरजवंतांना भोजन देणं. ह्या तीन गोष्टी आपण कराव्यात. हे काय करावं म्हणून सांगितलं. एकूणच या संपूर्ण म्हणजे या पाच महत्त्वाच्या प्रश्नांच्या उत्तराने तुम्हाला कळलं असेल की आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण हा पक्ष करणं जवळजवळ अनिवार्य आहे, सर्वांनीच करावं. ज्यांचे वडील जिवंत आहेत आणि त्यांना कराव्याची परिस्थिती आली, म्हणजे वडील करू शकत नाहीत, अशक्त आहेत, किंवा आपली मुलं बाळं करत नाही आहेत, आपले माझा मुलगा ऐकत नाही, तो जवळ नाही आहे, त्याला शक्य नाही आहे, तुम्ही आजारी असाल किंवा मुलाबाळांना आजार असेल किंवा ते लांब असतील, तर अशा सर्वांना सुद्धा <clears throat> कुठलीही स्त्री, मग त्या सवाष्ण असू देत, विधवा असू देत, कुठल्याही जातीच्या असू देत, कोणीही स ह्या हा पक्ष अवश्य करावा. आमच्या घराण्यामध्ये कोणीतरी माझी आठवण काढतंय हे समाधान आपल्या पितरांना द्यावं म्हणून अवश्य आवर्जून तुम्ही पक्ष करावा. आपल्याला काही शंका असेल तर तुम्हाला अवश्य विचारावा. मग हा जो तर्पण विधी आहे याचा थोडक्यात संकल्प आणि विधी मी पुढच्या तुम्हाला क्लिपमध्ये नक्की पाठवेन. गोपालकृष्ण भगवान की जय.